मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्राच्या राजकारणात बहुचर्चित विषयाला समोर, तर महाराष्ट्राचा जिव्हाळा, महाराष्ट्राचे दोन मोठे नेते एकत्र येणार आणि mumbai वाचवणार. तीस मार्च दोन हजार पंचवीसला Raj Thackeray आणि uddhav Thackeray एकत्र येणार. महाराष्ट्राच्या राजकारणातील लक्षवेधी दिवस उजाडणार तीस मार्च दोन हजार पंचवीस. तर Raj Thackeray आणि uddhav Thackeray दोन्ही बंधू अखेर एकत्र येणार आणि राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणारी सर्वात मोठी बातमी सविस्तर जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav Thackeray यांनी एकत्र यावं महाराष्ट्रातील तमाम कार्यकर्त्यांची ते विभक्त झाल्यापासून इच्छा आहे. यासाठी कार्यकर्ते नेहमीच प्रयत्नही करत असतात. काही दिवसांपूर्वी शिवसेना भवनासमोरही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशा आशयाचे पोस्टर्स लावण्यात आले होते. मराठी सेनेचे मोहनीश राऊळ यांनी ते बॅनर्स लावले होते. आता पुन्हा एकदा मोहनीश राऊळ यांनी ठाकरे बंधूंसाठी बंधू मिलन कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. आता वेळ आली आहे दोन्ही भावांनी मराठी माणसासाठी एकत्र येण्याची, राज्यासाठी एकत्र यावं अशी इच्छा शिवसैनिकांनी व्यक्त केली आहे. दोन्ही फायरब्रँड नेत्यांनी एकत्र यावं यासाठी राज्यकर्त्यांकडून आणि कार्यकर्त्यांकडून सातत्याने प्रयत्न केले जात आहेत. ठाकरे बंधूंनी एकत्र यावं ही लोकांची भावना आहे. मात्र Raj Thackeray कधी इकडे असतात तर कधी तिकडे असतात असा टोला अंबादास दानवे यांनी लगावला आहे. ठाकरे बंधूंसाठी तीस मार्चला गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर बाळासाहेब ठाकरे स्मृतीस्थळावर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. आता या कार्यक्रमाला Raj Thackeray आणि uddhav Thackeray एकत्र येणार का, मराठी जनांची इच्छा पुरी होणार का हे पाहावं लागणार आहे. यामुळे तीस मार्च दोन हजार पंचवीस हा महाराष्ट्राच्या राजकारणातील लक्षवेधी दिवस ठरणार आहे. पिंपरी चिंचवडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला शिवसेनेनं धक्का दिला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जिल्हा संघटिका सुलभा उबाळे शिवसेनेत प्रवेश करणार आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माजी विरोधी पक्षनेत्या म्हणून सुलभा उबाळे यांनी काम पाहिले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील गटातटाच्या राजकारणाला कंटाळून आपण बाहेर पडत असल्याचं सुषमा उबाळे यांनी सांगितलं आहे. दरम्यान Raj Thackeray आणि uddhav Thackeray दोन बंधू एकत्र यावे अशी महाराष्ट्रातील जनमानसाची गेल्या अनेक वर्षापासून इच्छा आहे. ते विभक्त झाल्यापासून त्यांनी एकत्र यावं अशी इच्छा कार्यकर्ते व्यक्त करताना दिसत होते. यासाठी कार्यकर्त्यांनी नेहमी प्रयत्न सुद्धा केले आहेत. काही दिवसापूर्वी शिवसेना भवनासमोर ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशा आशयाचे बॅनर लावण्यात आले होते. मराठी सेनेचे मोहनीश राऊळजी यांनी ते बॅनर लावले होते. आता पुन्हा एकदा मोहनीश राऊळ यांनी ठाकरे बंधूंसाठी बंधुमिलन कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. आता वेळ आली आहे दोन्ही भावांनी मराठी माणसासाठी, राज्यासाठी एकत्र येण्याची, अशी इच्छा शिवसैनिकांनी व्यक्त केली आहे. तर दोन्ही फायर ब्रँड नेते एकत्र आल्यास mumbai ला वाचवतील आणि mumbai ला महाराष्ट्रापासून तोडू देणार नाही. mumbai चा आणि मराठी भाषेचा स्वाभिमान जपण्यामध्ये दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यास मोठा फायदा होईल असं सुद्धा त्यांनी म्हटलं आहे. ठाकरे बंधूंनी एकत्र यावं यासाठी तीस मार्चला गुढीपाडव्याच्या अर्थात हिंदूच्या नववर्षाच्या मुहूर्तावर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मृतीस्थळावर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. आता या कार्यक्रमाला Raj Thackeray आणि uddhav Thackeray एकत्रित उपस्थित राहणार असून मराठी जनांची इच्छा पुरी होणार असल्याचं चिन्ह तीस मार्च दोन हजार पंचवीसला दिसतंय. तीस मार्च दोन हजार पंचवीस हा महाराष्ट्राच्या राजकारणातील लक्षवेधी दिवस ठरणार आहे. तर uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र आल्यास महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळं वळण लागेल आणि mumbai चा स्वाभिमान जिवंत ठेवण्यात Raj Thackeray आणि uddhav Thackeray एकत्र आल्यास त्या ठिकाणी हितदायी ठरेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, Raj Thackeray आणि uddhav Thackeray एकत्र आल्यास उद्धव आणि राज यांच्या ते फायद्याचं असेल की तोट्याचं, याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.